बीडच्या आष्टी मतदारसंघात ऐन स्थानिक स्वराज्य संस्थाच्या निवडणुकीच्या तोंडावर मंत्री पंकजा मुंडे यांना एक धक्का बसला आहे. मुंडेंचे निकटवर्तीय माजी आमदार भीमराव धोंडे यांनी राष्ट्रवादी अजित पवार गटात प्रवेश करण्याचं निश्चित केलं आहे. 11 नोव्हेंबर रोजी मुंबईमध्ये अजित पवारांच्या राष्ट्रवादीत भीमराव धोंडे आपल्या कार्यकर्त्यांसह पक्षप्रवेश करणार आहेत. आष्टी मतदारसंघात भीमराव धोंडे 4 वेळा आमदार राहिले आहेत. 2014च्या निवडणुकीत ते भाजपकडून विजयी झाले. 2024च्या विधानसभा निवडणुकीत त्यांच्या उमेदवारीसाठी पंकजा मुंडेंनी स्वतः प्रयत्न केले होते. मात्र भाजपने सुरेश धस यांना उमेदवारी दिली. त्यामुळे बंडखोरी करत भीमराव धोंडे यांनी अपक्ष निवडणूक लढवली. मात्र त्यांना यामध्ये पराभव स्वीकारावा लागला. दरम्यान आता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या तोंडावर भीमराव धोंडेंचा पक्षप्रवेश पंकजा मुंडेचं टेन्शन वाढवणारा ठरू शकतो. काही दिवसापूर्वी पंकजा मुंडे यांनी आष्टी मतदारसंघामध्ये मी स्वतः लक्ष देणार असं जाहीर केलं होतं, परंतु आता त्यांचे निकटवर्तीय अजित पवारांच्या गटात जात आहेत. त्यामुळे पुन्हा एकदा नव्यानं कार्यकर्त्यांची फळी निर्माण करण्याचं आव्हान पंकजा मुंडे यांच्यासमोर आहे.